जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. हे पहा, माझी मुलगी आली, पाहुणे आले.
दोन मुली आल्या म्हणा, मुलगी नाही, दोन मुली, नातू.
हां, पाहुणे आले, नातू आले, दोन मुली आल्या, जवाई आले. मग आता पोळ्या करा लागली.
जवळ आले जवळ.
ह्या पाय पुरण शिजवा लागली. लय मोठ.
बघा बघा म्हणायचं हे पाहिजे.
अरे कोणता घातलं रे?
बघा
कोणा घातलं? हे पहा, किलोभर डाळ घातली. लय लय मोठी फॅमिली आमची, म्हणून तुम्ही काय करता? काय हा किलोभर किलोभर डाळ आहे, किलोभर साखर टाकली, येलदोडे टाकले ठेसून. कढी बनवायची, येसवा भात. आता बंद करायले पुरणाच्या. पावनचार हे पावनचार करल्या पाय पुरण हे एवढं. कढी करायची आता. बाई बेसन आणलं, भज्याले बेसन आणलं, भज्याले भज्याले बेसन आणलं. हे हे कढी करायले आणलं ताक, ताकाची पन्नी.
नाही, दोन्ही आम्ही सारे पाहिजे. गौतम बुद्ध, बाबासाहेब बुद्ध घातल्या असं लागायचं.
तांदूळ घालायचे राहिले. फॅमिली तिकडं बसेल आहे. फॅमिली दाखवणार रे, फॅमिली दाखव.
Hi guys, hi guys,
मी मला दिसली नाही पाहिजे मी कशी बी पसरेल. बाबा बोला, बाबा बा.
hi guys. थांबले, व्हिडिओ काढायला लागले. व्हिडिओ व्हिडिओ काढ,
काय?
बोला काहीतरी.
व्हिडिओ काढायला लागले.
हॅलो, जय भीम, जय संविधान.
हाय गाईज, माझ्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
पाहिलं का रे? केलं का?
सापडलं कशाले?
थांब नको, पाहिलं नको. अशा करतो आम्ही. तुम्ही कशा बनवता पोळ्या?
अलीकडे चांगले
कमेंट करा, बेल आयकॉनचं बटन दाबा.
पहा आता पोळ्या झाल्या पुरणाच्या. आता हे पीठ आहे ना, जरा दोन तीन चपात्या टाकायच्या. आणि माझा मुलगा पोळी खात नाही पुरणाची, म्हणून पुऱ्या काढणं लागतात.
एक वाला कुठं उचलून राहिलं?
पुऱ्या काढायच्या याच्या.
काय काय?
आणखी भज्याचं पीठ चुरून ठेवलं. ही ही पहा आमटी करायची आणि कढी करायची,
त्यातून काय ते बी
कढी करायची.
आणि काय उचलता बरं बाय पटपट दिले तर.
आता पहा एवढं पोट पीठ आहे ना, आता याच्या पुऱ्या तळायच्या, म्हणजे खाणारच नाही.
त्याच्या पलीकडून
माझा मुलगा आहे ना तर पोळ्या खात नाही.
नाही आहे बाय.
फक्त खरीदार केली कोणी
तंबाखू नाही.
खाणार.
हो.
काय केलं का ना आता?
ते चालते तेव्हा नको ते कुठं पाहिजे.
काय जरा आई नेऊन दे, जाय. आई नेऊन दे, जाय.
आई पाच दोनदा ते फक्त आवडतात.
धर, आई नेऊन दे, हां
ते लय चांगला लागते बाबा.
आई नेऊन दे, आई दे, आई दे, आई दे, जाय.
माझ्या याच्यात
आई दे पाणी,
मला थोडं
दे दे पाणी सांग.
ते लयच आवडतात.
मला दुसरा बिस्किटचा पुडा
मला दिसते देऊन एक दे.
दीदी, मला का नाही.